शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनी आपल्या प्रचाराला जोरकस गती घेतली आहे. त्यांनी पदयात्रेत नागरिकांशी जवळीक साधली आहे. मतदारांचा प्रतिसादही चांगला मिळतोय. मंगळवारी त्यांनी शेळगी मित्रनगर रविवारपेठ परिसरातून आपली पदयात्रा काढली. पदयात्रेला या भागातील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिलाय. या पदयात्रेत त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रमोद तुपसमुद्रे यांनी. पाहुयात ते काय म्हणाले ते.
आज भाजपच्या बालेकिल्ल्यात पदयात्रा आहे, काय प्रतिसाद आहे, कसा आहे?
भाजपचा लोकांना वाटतंय त्यांचा बालेकिल्ला आहे, पण इथली कामं सगळी मी केलेली आहेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे की इथले जे दोन्ही टाक्या बांधलेले आहेत, केदार उंबर जे आम्ही लता मादा सिंगचा प्रभाग असताना या ठिकाणी या टाक्या बांधण्याचं काम केलं. मित्रगोत्री म्हणजे अशोक चौकाचे टाकीचं पाणी इथं आणलं आहे. त्याच्यानंतर साधू वासवानीच्या तिथून एक पाईप वेगळी पाईपलाईन इथं आणली आहे. शिवाय भवानी पेठवरनं सुद्धा एक वेगळी पाईपलाईन इथं आणली आहे. तर इथं वेगळा पंप हाऊस दिलेला आहे, त्यामुळं आज पाण्याचं शॉर्टेज इथं नाही आहे. हे सगळे मेजर कामं आम्ही केलेत. इथलं हॉर आर सी एचचं हॉस्पिटलसुद्धा आत्ता पण पाहिलं, ते सुद्धा आम्ही आमच्या काळामध्ये केलं आहे. त्यांचा मुलगा डॉक्टर असूनसुद्धा आणि पाच वर्ष इथला नगरसेवक असून इथली गरज आहे त्यांच्या भागातसुद्धा एखादा हॉस्पिटलची, पण त्यांनी तसा कुठलाही प्रयत्न केलेला नाही आहे. इथल्या लिंगायत समाजाला स्मशानभूमीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, ते सुद्धा यांनी वीस वर्षामध्ये सोडवू शकला नाही. फक्त टेंबा मिरवणे की मी जास्त केलो, मी जास्त केलो, काय केलं ते एकदा समोर येऊन सांगा. मी आमने सामने यायला तयार आहे. त्यांनी त्यांच्या कामाची यादी सांगावी. नगरसेवक म्हणून मी त्यांच्यापेक्षा जास्त काम केलं तर मी यादी देतो.
मालकावर तुम्ही एवढं टीका करता, पण त्यांच्याकडून एकही उत्तर येत नाही, काय कारण असेल?
आता त्यांना विचारा, का केलंच नाही तर काय सांगणार आहे? त्यांनी केलं असतं तर समोर येऊन सांगितलं असतं. त्यांनी काही केलंच नाही हे त्यांना पण मान्य आहे. आणि त्यांचे जे बाकीचे लोक आहेत ते खोटा प्रचार करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि खोटा प्रचार करायला लागलेत. यादी माझ्याकडे पाहिजे तर सगळी कामाची यादी आहे. मी आत्तापर्यंत उत्तर तालुके ह्या मतदारसंघाला काय न्याय दिलाय, सुरुवातीपासून महापौर असतानापासून अनेक नगरांना पाणी देण्याचं काम मी केलेलं आहे. बिडी घरकुलला सुद्धा पाणी पहिल्यांदा मी आणलेलं आहे. बिडी घरकुलला ड्रेनेज मी घातलेली आहे. बिडी घरकुलचे इंटरनल रस्ते मी केलेत. बिडी घरकुलचे मेजर रस्ते मी केलेत. तिथली लाईटची वाढवण्याची सं-, पूर्ण काम मी केलं आहे. ह्यांनी काय केलं आहे? फक्त यांचे जर लोक म्हणले की मालकाने काम केलंय तर चालणार आहे का?
बीडी घरकुलच्या विकासासाठी पंचवीस वर्ष खर्च केलो आम्ही, पाच वर्षात शेळगीचा विकास केला असं त्यांच्या नगरसेवक.
काय केलं पण शेळगीचा विकास सगळा आम्ही केलेला आहे. त्यांनी सांगावं ना समोर येऊन. शेळगीची यादी आम्ही देतो आणि त्यांनी देतात. शेळगीत जर त्यांचं काम आमच्यापेक्षा जास्त असेल तर मी राजीनामा देतो. शेळगीत सुद्धा सगळ्यात जास्त काम आमचं आहे, दैठण्यामध्ये काम आमचं आहे. पाण्याची टाकी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, तो ज्वलंत विषय आम्ही सोडवलेला आहे, त्यांनी नाही सोडवला.
त्यामुळे त्यांनी उगाचच फुशारक्या मारू नये. समाजाच्या नावाखाली खोटं लोकांना, समाजातल्या लोकांना फसवून आत्तापर्यंत मतं घेतली. समाजसुद्धा आता जागरूक झालेला आहे. अनेक बैठका माझ्या इथं झालेल्या आहेत, त्या सगळ्यांनी सांगितलं की यावेळेस बदल अटल आहे, बदल आम्ही शंभर टक्के करणार आहोत. आमची मुलं solapur सोडून बाहेर चाललेले आहेत आणि त्या मुलांना न्याय जर कोणी देऊ शकत असेल तर ते तुम्ही देऊ शकता, ही भावना लोकांची लोकांमधून आहे. त्यामुळे शंभर टक्के माझा विजय निश्चित आहे.